नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, गणेशोत्सवाला अजून बराच अवकाश असला तरी पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराचा देखावा या ठिकाणी फायनल झालेला आहे आणि या देखाव्यासाठीचं जे काम आहे हे आजपासून सुरू होत आहे. मंदिर कोणतं आहे, देखावा कसा आहे, त्याचं स्वरूप कसं आहे याची माहिती आता आपण मंदिरामध्ये जाऊन घेणार आहोत. ज्या ठिकाणी त्यांचा वर्कशॉप आहे त्या ठिकाणी आता जाणार आहोत. त्या ठिकाणी पूजा अर्चा करून या कामाला सुरुवात करण्यात येत आहे. तर चला तर जाऊयात या देखाव्याचं जे सुरुवात होणार आहे त्या पूजा समारंभामध्ये.
रुद्राय पशुपतये कर्णाच्छामा अवलिता रौद्रा नभो रूपाः पार्जन्यः. श्रीखण्डनं चंदनं दिव्यं गंगाटं हाताला पायाला कानाला कस्तुरी तिलकं ललाट चूडामणि कुंकुमं कामना दिव्यं कामिनी काम हरिद्रं कुंकुमं चैव सेन्दूरादि समन्वित सौभाग्यद्रव्य संयुक्तं ग्रहाण गणनाय देववन्दनं देववन्दनं आत्मवन्दनं शिरसाभिवन्दनं सुप्र पुष्पमालां समर्पयामि. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादन वयप्रभ मयारुतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. वरती पाणी सोडून द्यायचं सिद्धिबुद्धी सहित. नागाननाय सुतयज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. विनायक लंबोदर नमस्तुभ्यं सततं मोदक प्रिय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नैवेद्यं समर्पयामि. सेविता हस्तचक्रगदारकेटविशिखा चापं गुणं तर्जनी बिभ्राणा मंडलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजेत. कपाळी लावायचा थोडस वरती. तेनायुप्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु भवन्तो रवन्तो. तेनायुप्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, पुरवी पुरवी प्रेम कृपा जयांची. सर्वांगे सुंदर उटी सेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाता तुझ ऐसे नाही, ज्ञानेश्वरे तुझा सर्वे काही, नाही ते करता तो प्रवाही.
भक्ताना घेते तुझा शाळा घेता सर्व काही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी वरदे चरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. भोळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सुवरांच्या माळा. विभूतीचे उदरण विषघंट वेळा ऐसा शंकर शोभे उभा वेल्लाळा.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने यंदाच्या एकशे बत्तीसावा सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करत असताना गणपती बाप्पाची जी एक आकर्षकता आहे ते सजावट यावर्षी हिमाचल प्रदेशमधील आशियातील सर्वात उंच असं जटोली हे शिवमंदिर हे आपण या ठिकाणी तयार करत आहोत. याची सुरुवात आज या ठिकाणी झालेली आहे. या सजावटीचे कलाकार अमन विधाते हे मुंबईवरून आज इथे आलेले आहेत. त्यांच्या हस्ते इथं पूजा झाली आहे. आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष माणिकदादा चव्हाण, ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेशराव सूर्यवंशी, ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, सुवर्ण तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि आजच्या ज्यावेळेस ही सजावट सुरू होती तेव्हापासून श्रीमंत दगडूशेठचा गणप गणेशोत्सवाची सुरुवात होती आणि ह्या संदर्भातील जटोली ह्या शिवमंदिराच्या संदर्भातील सजावटीविषयी सविस्तर माहिती हे सजावट जे करणारे कलाकार आहेत ते अमनजी विधाते आपल्याला ह्याविषयी सविस्तर माहिती देतील.
गणपती बाप्पा मोरया. सर्वप्रथम मी श्रीमंत दगडूशेठ गणपती हलवाई त्या मंडळाचे फार फार आभार मानतो. त्यांच्या सर्व कार्यकर्ते, त्याप्रमाणे पुण्यातल्या सर्वच गणेश भक्तांचे मी आभार मानतो की मना मला पुन्हा एकदा यावर्षी इथे काम करण्याची, गणरायाची सेवा करायची संधी दिली. यावर्षी आपण जसं सरांनी सांगितलं त्याप्रमाणे जलोटी मंदिर बनवतो आहे शिव शंकराचं. हे एशियामध्ये सर्वात उंच मंदिर असून हे एकशे अकरा फुटावरती स्थित आहे जमिनीपासून. आणि हे मंदिर तसं बनवलं गेलेलं आहे हे या विसाव्या शताब्दीत, म्हणजे आता या दोन हजार तेरामध्ये हे मंदिर कंप्लीट झालेलं आहे. आधी तिथे पुरातन मंदिर होतं, पण त्या मंदिराचा जो जीर्णोद्धार झाला आणि आता मोठं मंदिर झालं आहे, ते आता तरी सध्या एशियातलं सर्वात उंच मंदिर आहे. आणि आपलाही प्रयत्न असाच असणार आहे. या मंदिराची प्रतिकृती साकारताना आपली जागा पाहता आणि आपल्या जागेतील एकंदरीत परिसरात आपण किती व्याप्ती करू शकतो, ती गर्दीचा आढावा घेऊन जास्त पिल्लर तिथे लागता येत नाहीत, त्यामुळे किमान किमान आपल्या गाभाऱ्यातले धरून बत्तीस खांबांवरती हा देखावा उभा असणार आहे. या खांबांची उंची साधारणतः त्याच्या कमानी धरून बावीस फुटापर्यंत जाणार आहे. त्याच्यावरती त्याचे बीम आणि त्याच्यानंतर त्याचे आरास असणार आहे. त्याच्यावरती पूर्ण ह्या मंदिराचे सहा कळस म्हणजे सहा डोम असणार आहेत. ह्या डोमची हाईट धरून हे मंदिर साधारणतः एकशे अकरा फुटाची उंची पर्यंत जाईल असं निश्चित वाटतं. मागे पुढे पण एकशे अकरा आता तरी सध्या स्केल तेच सांगतं की एकशे अकरा एकशे अकरा फुटाचे मंदिर असेल. याची रंगसंगती देखील जे तिकडचं मंदिर आहे, तिथे जे आता सध्या मंदिर आहे त्या मंदिराच्या रंगसंगतीची ही रंगसंगती देखील आपण मॅच करणार आहोत. फक्त एवढंच आहे की आतला जो गाभारा आहे तो श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या आरासीला साजेसा असला पाहिजे आणि दर्शनासाठी तो पूर्णपणे खुला असला पाहिजे, असं असं असला पण पाहिजे आणि मंडळाकडनं देखील त्यासाठी तशी आम्हाला सूचना आहेत. तर त्याप्रमाणे होईल तेवढं सुसज्ज. गेल्या वर्षी पूर्ण सुवर्ण आच्छादित होतं, यावर्षी आपण कदाचित रत्नजडित करण्याचा प्रयत्न करू आणि हा देखावा हा आजपर्यंतच्या म्हणजे कोणत्याही मुंबई, पुणे वगैरे सगळ्या देखाव्यांमध्ये सगळ्यात उंच असेल असं मला वाटतं.